देशाची राजधानी दिल्लीमध्ये झालेल्या ब्लास्ट नंतर महामार्ग पोलीस अलर्ट मोडवर, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून वाहनांची चोख तपासणी. सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी देशाची राजधानी दिल्लीमध्ये लाल किल्ला परिसरात दहशतवादी वाद्यांनी बॉम्ब ब्लास्ट घडवून आण- आणल्यानंतर यामध्ये नऊ निष्पाप लोकांचा बली गेला, तर अनेक जण या हल्ल्यात जखमी झाले आहेत. या झालेल्या ब्लास्ट नंतर महाराष्ट्रात देखील पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. महाडमध्ये देखील जनसामान्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महाडचे महामार्ग पोलीस अलर्ट मोडवर दिसून आले आहेत. महाड शहरानजीक महामार्गावर महामार्ग पोलिसांनी वाहनांची चोख तपासणी करत असल्याचे दृश्य पाहावयास मिळाले आहे. महाडची महामार्ग पोलीस यंत्रणा अपघात तसेच वाहन चालकांच्या मदतीत नेहमीच अग्रेसर दिसून आले आहेत. P S I Jaysingh Pawar, police हवालदार निजामपूरकर, पोलीस हवालदार पवार, पोलीस हवालदार सुमित जाधव, पोलीस हवालदार सूर्यकांत जाधव, पोलीस हवालदार सूरज भोईर, पोलीस हवालदार गोविलकर, पोलीस शिपाई सोमनाथ ढाकणे या पोलिसांच्या पथकाकडून वाहनांची चोख तपासणी करण्यात आली आहे. दिल्लीमध्ये झालेली घटना आणि महाडच्या महामार्ग पोलिसांकडून वाहनांची तपासणी करून करीत असलेल्या कर्तव्याबद्दल महाड तालुक्यातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे.
म्हणलं लगेच म्हणलं लगेच.
राजनीती भ्रष्टाचारसाठी ब्युरो चीफ, रायगड.
म्हणलं लगेच.